संपूर्ण देशभरात 244 ठिकाणी मॉकड्रिल होणार आहे. त्यापैकी पुणे शहरात सुद्धा 3 ठिकाणी हे मॉकड्रिल होणार आहे. या संदर्भात संपूर्ण माहिती देण्यासाठी आत्ताच पुण्याचे जिल्हाधिकारी जे आहेत जितेंद्र डुडी यांनी एक पत्रकार परिषद घेतलेली आहे. हे मॉकड्रिल नेमकं कशा पद्धतीचं असणार आहे, आपल्यासोबत पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की उद्याचं हे मॉकड्रिल नेमकं कशा पद्धतीनं होणार आहे. सर, अगदी थोडक्यामध्ये उद्याचं मॉकड्रिल जे आहे ते कसं होणार आहे आणि कोणकोणत्या ठिकाणी होणार आहे?
उद्या 3 ठिकाणी होणार आहेत. एक पुणे कौन्सिल हॉलमध्ये, तिसरा तलेगाव नगर परिषदमध्ये आणि दुसरा तलेगाव नगर परिषदमध्ये, तिसरा मुळशी पंचायत समिती त्या ठिकाणी होणार आहे. उद्या संध्याकाळी 4 वाजता हा मॉकड्रिल असणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे विभागाचं कोऑर्डिनेशन असेल. त्याच्यामध्ये NDRF, army, air force, police प्रशासन, जिल्हा प्रशासन, महसूल विभाग, महापालिका विभाग, फायर ब्रिगेड डिपार्टमेंट, आरोग्य विभाग हा सर्वांचा समावेश असणार आहे. उद्देश 2 आहे आपले. याच्याद्वारे लोकांमध्ये जनजागृती करू, लोकांना अवेअर करू की त्यांनी काही सिक्युरिटी मेजर घेतले पाहिजे जर आपला पुढे यूज झाला तर. आणि दुसरा जे वेगवेगळे विभाग आहे त्याच्यामध्ये समन्वय चांगल्या पद्धतीने असला पाहिजे, जेणेकरून जर कुठल्याही ठिकाणी काही लोक अडकले तर त्यांना आपण लवकरात लवकर मदत पोहोचून आणि त्या लोकांचे आयुष्य वाचू शकतो.
आपल्या पुणे शहरामध्ये कुठे होणार एक्झॅक्टली मॉकड्रिल आणि यामध्ये किती जणांचा सहभाग असेल?
पुणे काउन्सिल हॉलमध्ये असणार आहे. सर्व विद्यार्थी, कॅडेट्स, आपले प्रशासन, सर्व लोकांचा समावेश होऊन 200 ते 250 लोक त्याच्यामध्ये असणार आहेत.
नागरिकांना काय आवाहन कराल उद्याच्या मॉकड्रिल?
नागरिकांना आमचा हाच आव्हान आहे की हा मॉकड्रिल जे आहे आपण काळजीसाठी घेतो आहे, लोकांमध्ये अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी घेतो आहे. तर कोणालाही कुठल्याही प्रकारचे पॅनिक करण्याची आवश्यकता नाही आहे. हा प्रिव्हेंटिव्ह मेजर आहे. प्रिव्हेंटिव्ह मेजरमध्ये आपण लोकांना हा सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की जर पुढे युद्ध झाला तर लोकांनी काय काय सेफ्टी मेजर्स घेतले पाहिजे, त्याची माहिती सर्व लोकांना असली पाहिजे.
नक्कीच. तर हे होते पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी. पुणे जिल्ह्यात 3 ठिकाणं होणार आहे आणि पुणे शहरात पुण्यातील जे काउन्सिल हॉल आहे तिथे सुद्धा हे मॉकड्रिल होणार आहे आणि कोणीही पॅनिक होऊ नये अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं पाहायला मिळतं आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.